थंडी स्पेशल गरमागरम हेल्दी अशी bajri chi khichadi करणार आहोत. त्यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या वापरणार आहोत, त्याबरोबर मिक्स डाळ पण. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. मस्तपैकी गरमागरम खिचडी, लोणचं आणि पापड खाण्यासाठी एक नंबर लागतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर बघूया bajri chi khichadi आपण घरी कशी बनवणार आहोत ते. इथे घेतली होती एक वाटी बाजरी, जी मी रात्री स्वच्छ धुवून घेतली होती आणि पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता बाजरी छान मऊसूत अशी आपली भिजलेली आहे. त्याचबरोबर घेतले आहेत वाटाणा, फ्लावर, बटाटा, हिरवी मिरची, तोंडली, त्याचबरोबर कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि टमाटा, हिरवी मिरची. तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त किंवा आणखीसुद्धा ॲड इथे करू शकतात. एक वाटी बाजरी होती तर 2 वाटी तांदूळ घेतले आहे. शेंगदाणा आहे, मूग डाळ आहे, मसूर डाळ आहे आणि तूर डाळ आहे. या सगळ्या डाळी मी आता मिक्स करणार आहे आणि फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, भिजवण्याची गरज नाही आहे. खिचडीमध्ये भाज्या मी सगळ्या फ्राय करून सगळ्या शेवटी खिचडी शिजली की त्यात टाकणार आहे आणि 5 मिनटं वाफेवर शिजवणार आहे. आणि काय होणार आहे, भाज्या आपल्या खिचडीबरोबर एक्स्ट्रा शिजणार नाही आहेत आणि खाण्यासाठी सुद्धा हेल्दी आणि टेस्टी बनणार आहे. म्हणून सगळ्या शेवटी भाज्या ॲड करायच्या आहेत. अशाच प्रकारे आपण बटाटा फ्राय करून घेतला आहे, त्याचबरोबर फ्लॉवर फ्राय करणार आहे आणि गाजर असेल तर गाजर पण असंच फ्राय करून घ्या आणि तोंडली पण फ्राय करून काढून घेणार आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे वाटाणे, लगेच झाकण ठेवणार आहे, कारण गरम तेलात वाटाणे टाकले की ते लगेच उडून अंगावर येतात, म्हणून झाकण ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनिटांमध्ये वाटाणेसुद्धा आपले छान फ्राय होतात. ह्या पण बाकी भाज्यांबरोबर मी काढून घेणार आहेत. आता आपण खिचडी वेगळी शिजवून घेतली आहे आणि भाज्या वेगळ्या फ्राय केल्या आहेत. पण भाज्यांची खिचडीची चव आपल्याला एकसारखी लागावी ह्यासाठी ह्यामध्ये सुद्धा मी काही मसाले टाकणार आहे. त्यामध्ये लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर, थोडासा गरम मसाला आणि हळदी आहे, थोडासा बिर्याणी मसाला, चवीनुसार मीठ. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या मी थोडं कच्च्याच ठेवल्या आहे, कारण हे वाफेवर अजून मी 5 ते 6 मिनटं खिचडीत शेवटी शिजवणार आहे. त्यामध्ये मिरच्या आपल्या छान शिजून जातील, पण तुम्ही फ्राय करून सुद्धा इथे मिरच्या वापरू शकतात.
कुकरमध्ये तेल टाकणार आहे. ज्या तेलामध्ये भाज्या फ्राय केल्या ना तेच ऑइल मी इथे वापरणार आहे, कारण त्या तेलामध्ये भरपूरशी भाज्यांची टेस्ट उतरलेली आहे, त्यामुळे तेच तेल वापरणार आहे. त्यामध्ये टाकणार आहे राई आणि जिरं. तेल गरम आहे म्हणून राई जिरे लगेच फ्राय होणार आहे आणि लगेच टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. कांदा पण इथे चांगला फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये टाकत आहे एक टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपण शिजवून घेणार आहोत. टमाटा फ्राय झाला की त्यामध्ये टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, सुके मसाला टाकणार आहे, काळा मसाला, तुम्ही गरम मसाला पण वापरू शकता, थोडासा बिर्याणी मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि धना जिरा पावडर. मसाले फ्राय झाले की त्यात टाकणार आहे भिजलेली बाजरी आणि बाजरीसुद्धा मसाल्यांमध्ये आपण एक 3 ते 4 मिनटं फ्राय करून घेणार आहोत. बाजरी पण इथे आपली चांगली फ्राय झालेली आहे. आता ह्यामध्ये मी टाकत आहे डाळ आणि तांदूळ, जे फक्त धुवून घेतलेले आहे, भिजवून ठेवलेले नव्हते. आणि ही डाळ आणि तांदूळसुद्धा आपण एक 2 ते 3 मिनटं फ्राय करून घेऊयात. डाळ आणि तांदूळ चांगले फ्राय झाले की ह्यामध्ये टाकणार आहे गरम पाणी. तर मी इथे थोडं जास्त गरम पाणी टाकत आहे, कारण मला ही खिचडी थोडी ओली अशी खायला आवडते. तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला कोरडी हवी असेल तर पाणी कमी टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहे आणि कुकरला 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहे. 3 शिट्ट्या झाल्या की आपण याची पूर्ण वाफ निघून काढून घेणार आहोत आणि परत त्याच्यामध्ये फ्राय केलेल्या भाज्या टाकणार आहोत. तर याच्या मी 3 शिट्ट्या काढून घेते.
3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपली खिचडी पण इथे चांगली शिजलेली आहे. आधी आपण एकदा हे मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर ह्यामध्ये टाकणार आहे फ्राय केलेल्या आणि मॅरिनेट केलेल्या भाज्या. भाज्यासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि आता कुकरला झाकण लावणार आहे आणि 5 मिनटं याची एक वाफ काढून घ्यायची आहे. शिट्टी काढायची नाही आहे, फक्त वाफ काढून गॅस बंद करायचा आहे. ऑलरेडी खिचडीमध्ये भरपूरशी वाफ आहे आणि 5 मिनटं वाफ काढली तर भाज्या ऑलरेडी आपण फ्राय केल्या आहेत, मॅरिनेट केल्या आहेत, त्यामुळे शिजायला फारसा वेळ लागणार नाही. चला आता मंडळी 5 मिनटं दणकून अशी वाफ काढून घेतलेली आहे आणि इथे आपली बाजरीची चमचमीत अशी खिचडी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. याबरोबर फक्त एक पापड आणि थोडंसं लोणचं. तर थंडी स्पेशल ही रेसिपी घरीच जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.